सोलापूरकरांची प्रतीक्षा संपली असून येत्या 15 ऑक्टोबरपासून सोलापूर विमानतळावरून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बँगळुरू या दोन्ही मार्गांवर नियमित प्रवासी विमानसेवा सुरू होणार आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर सोलापूरला मिळणारी ही दुहेरी भेट सोयीस्कर, वेगवान आणि आधुनिक वाहतुकीकडे एक मोठे पाऊल आहे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई येथून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या सेवेचा शुभारंभ होणार आहे. या विमानसेवेमुळे सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी मुंबई तसेच दक्षिण भारतातील औद्योगिक केंद्र बँगलुरूशी थेट व जलद हवाई संपर्क मिळणार आहे. व्यापारी, उद्योजक, विद्यार्थ्यांसह भाविकांसाठीही या नव्या सेवेमुळे प्रचंड सोय होणार आहे. दोन विमानसेवांचं बुकिंग 20 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार असून मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार ही सेवा मिळणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी VGF मंजूर केल्याने या सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झाला आहे. मोदी सरकारच्या माध्यमातून या विमानतळाची निर्मिती केल्यानंतर प्रत्येक विमानसेवा सुरू करण्यासाठी आपले विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू होते, ज्याला आता यश आले आहे. मुंबई आणि बँगलोर या दोन सेवा सुरू होणे हा सोलापूरच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा आहे. सोलापूरसारख्या ऐतिहासिक, औद्योगिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहराला थेट मुंबई व बँगलुरूशी जोडणं ही काळाची गरज होती. या हवाई सेवेमुळे सोलापूरकरांचा प्रवास वेळ वाचणार आहेच, शिवाय या भागात गुंतवणूक, रोजगार निर्मिती व पर्यटनाला चालना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारत या संकल्पनेत सोलापूरचा अधिक प्रभावी सहभाग होईल.